थंडी आता चांगलीच पडायला लागलेली आहे आणि थंडीबरोबर पानगळही चालू झालेली आहे. झाडांची खूप पानं गळत आहेत, अशी पानं सगळी गळाली होती, त्यामुळं मी सगळी पानं गोळा केली होती, तर त्यांनी त्याची शेकोटी बनवली. आणि काल त्यांचा शनिवार असतो, शनिवार ते संध्याकाळी काहीही खात नाही, त्यामुळे सकाळी सकाळी नाश्त्याला उपीट बनवलेले. शक्यतो नाश्ता मी नाही करत, दूध असतं त्याच्यामुळं दूधच घेतात सगळे, पण कालचा शनिवार होता त्यामुळं उपीट बनवलेले. आणि इकडं केलेलं आहे मी कोरा चहा गुळाचा, तुळशीची पानं दालचिनी घालून कडक असा चहा केलेला आहे. आणि इकडं उपीट बनवलेले. आणि त्यानंतर आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. कुकर लावलेला आहे, त्याच्यामध्ये अंडी उकडायला घातलेली आहेत आणि अंड्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी वाटण काढलेले, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं सगळंच वाटण काढलेले. आणि मी आता कढईमध्ये कांदा असा छान भाजून घेणार आहे. उपीट बनवलेलीच कढई होती त्यामुळे त्याच्यामध्येच मी हा कांदा टाकलेला आहे. त्यानंतर हा नारळ टाकलेला आहे आणि तेही छान असं भाजून घेतलेलं आहे. कांदा आणि नारळाबरोबर हे टोमॅटोही कढईमध्ये टाकून घेतलेले आणि तेही छान असं हलवून घेतलेले, थोडंसं नरम होईपर्यंत हलवून घेतलेले. आणि ह्या अंड्याच्या भाजीसाठी मी आता हे घेतलेले एक चमचाभर तीळ. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे प्रत्येक भाजीमध्ये एक अर्धा चमचा तरी तीळ घातलं पाहिजे, कारण थंडी भरपूर आहे, शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी तीळ उपयोगी असतं, त्यामुळे तीळही छान असं भाजून घेतलेले. गॅसवरती मी कढई ठेवलेली आणि आता कढईमध्ये हे तेल ओतून घेते. बघा तेल सुद्धा घट्ट झालेले. तेलामध्ये टाकलेली ही मोहरी, हे जिरं टाकलेले, ही थोडीशी हळद आणि आता हे वाटलेलं वाटण टाकून घेते. हे एक चमचा लाल तिखट, हे घरी बनवलेलं काळं तिखट टाकलेले. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. भाजीमध्ये डाळ टाकल्यामुळं भाजीला घट्टपणा येतो, पण डाळ टाकलेलं नाही त्यामुळे डाळीचे पीठ टाकलेले, थोडंसं डाळीचे पीठ हे टाकलेले. ह्या मसाल्याबरोबर तेलामध्ये हे परतलं जाईल. अंड्यांना ना असा काप मारून घेतलेला आहे, त्याच्यामुळं मसाला आतमध्ये शिरतो आणि अंड्यांची चवही छान लागते.
आता यांना पाणी ओतून घेते, जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी ओतून घेतलेले. वरतून टाकलेली आहे ही कोथिंबीर आणि टाकलेले हे मीठ. भाजीला छान उकळी आली की भाजी तयार झाली. तर अशा पद्धतीने मी ही अंड्याची भाजी बनवलेली आहे आणि जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, अशी ही अंड्याची भाजी तयार झाली. चला आता आम्ही लागलो जेवायला. तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता शेतामध्ये आलेली आहे आणि हे बघा संध्याकाळचं असं छान असं वातावरण आहे. मी शेतामध्ये आली होती रामफळ पाहण्यासाठी. झाडाला हे बघा अशी भरपूर रामफळं लागलेली आहेत, पण एखादी पिकलेत का काय पाहण्यासाठी आली होते. पण अजून रामफळं तयार व्हायला वेळ आहे, अजून कच्चीच आहेत रामफळं. रामफळाला काय अजून डोळा पडलेला नाही. आणि इकडं आहे आमची विहीर. विहिरीत भरपूर पाणी आहे अजून. तर चला आपण जाऊया केळीच्या बागेमध्ये. केळीच्या बागेमध्ये अजून घड आहेत, पण केळीचं दर इतकं पडलेले आहेत की केळी त्यामुळं न्यायला सुद्धा व्यापारी येत नाही आहेत. पन्नास पैसे किलो दराने केळी चालू आहे, त्यामुळं बाग सोडून दिलेली आहे. आणि आम्ही ही लॅटरनसुद्धा काढलेली आहे, म्हणजे खालच्या पायपासुद्धा काढलेल्या आहेत. अशी केळी चांगली आहे, पण जी काय केळी शिल्लक आहे ती न्यायला सुद्धा व्यापारी येत नाही आहेत, अशी अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळं केळी सोडूनच दिलेत जमाय. सुरुवातीला केळीला भरपूर दर होता आणि आता एकदमच कमी झालाय. भरपूर म्हणजे चांगला होता, पण आता पूर्णच कमी झालाय. ही अशी केळीची झाडं पडलेली आहेत आणि केळी काय एका वेळेस लागत नसते, लागोपाठ म्हणजे पुढं मागं लागते. त्याच्यामुळं सुरुवातीला लागलेली केळी विकली गेली, पण पाठीमागून लागलेली आता केळी आहेत ना, न्यायला व्यापारीसुद्धा येणार नाहीत, एवढे केळीचे दर पडलेले आहेत.
त्यामुळं झाडावरच केळी पिकलेली आहे.
कोणत्याही पिकाला हमीभाव पाहिजे. हमीभाव असेल तर आपल्याला समजतं की आपल्याला एवढा दर मिळणार आहे. पण हमीभाव नसेल तर मग एवढं चांगलं पीक आणूनसुद्धा हे असं नुकसान होतं. आता आम्ही ही केळी कट करूनच घेणार आहे, म्हणजे ट्रॅक्टरने काढून घेणार आहे. त्यासाठी ट्रॅक्टरही बोलवलं आहे. बाहेरच्या साईडने बघा, ही अशी केळी सुकायला लागलेली आहे. हे असे घड दिसत आहेत. अजून भरपूर घड आहेत, पण आता सुकायला लागलेले आहेत पाणी बंद केल्यामुळं. त्यामुळं आता आम्हाला ही केळी कट करून घ्यायची आहे.
आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजताच आता दिवस मावळल्यासारखं वाटायला लागलेले. त्यामुळे चला आता मी घरी निघालेली आहे. बोराच्या झाडाला बघा किती छान अशी बोरं लागलेत, छोटी छोटी आहेत अजून. एकदाच बांधून ठेवायचं. रस्त्याच्या साईडने ही बांधकाम आमचं असं दिसतंय बाहेरून.
केवढं मोठं मुंगूस आत्ता माझ्या समोरून पळून गेलं.